प्रत्येक स्त्री शारीरिक आणि मानसिक हिंसाचारापासून भयमुक्त असायला हवी या विचाराने आदरणीय पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या देशातील पहिल्या महिला धोरणात अतिशय महत्त्वाच्या तरतुदी केल्या. महिला शारीरिक हिंसाचाराच्या विरोधात निर्धास्तपणे पुढे याव्यात, व्यक्त व्हाव्यात म्हणून आदरणीय पवार साहेबांनी राज्य पातळीवर पोलीस यंत्रणेची पुनर्बांधणी केली. पोलीस भरतीत व प्रशिक्षणात स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान नियम लागू केले. पोलीस प्रशासनात महिला पोलिसांची संख्या देखील वाढवली. महिलांना माहेरी आणि सासरी कौटुंबिक हिंसाचाराला सामोरे जावे लागू नये म्हणून कायदा आणखी कणखर केला. इतकंच नव्हे, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे पुनर्वसन करण्यासाठीही विशेष प्रयत्न केले. त्यांना आणि त्यांच्या मुलांना सन्मानाने जगता यावे यासाठी प्राथमिक आरोग्य, शिक्षण, स्वच्छता अशा गरजांकडे विशेष लक्ष पुरवले. समाजात विखार वाढतो तेव्हा स्त्रियांनाच लक्ष्य केलं जातं. त्यामुळे स्त्रियांना मानसिक सुरक्षा हवी. धन नको, धोरण हवं.